नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, दादांनो. पहा बंधूंनो आणि दादांनो, तुम्ही एवढं निष्काळजीपणे का वागत आहेत? तुम्हाला सरकारच्या सरकारी संपूर्ण योजनांचा लाभ नको आहे का? जसे की पी एम किसान, त्यानंतर शेत म शेतकरी महासन्मान निधी, त्यानंतर पीक विमा, तसेच इतर सरकारी यो योजनांचा तुम्हाला इथून पुढे फायदा नको आहे का? कारण महाराष्ट्रातील आजही महाराष्ट्रातील पाच लाख शेतकऱ्यांनी फार्मर I D बनवलेला नाही आणि सरकारने अकरा एप्रिल रोजी असा आदेश काढलेला आहे की ज्या शेतकऱ्यांकडे पंधरा एप्रिलनंतर किती पंधरा एप्रिलनंतर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल अशा शेतकऱ्यांना कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पंधरा एप्रिलच्या आत सर्व संपूर्ण शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणे कंपल्सरी आहे म्हणजे आहे. हे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की तुम्ही पंधरा एप्रिलच्या अगोदर संपूर्ण तुमचा फार्मर I D बनवा, तरच तुम्हाला इथून पुढच्या सरकारी योजनेचा फायदा मिळेल. आणि त्यासाठी जास्त काही लागत नाही आहे. तुमचा सातबारा, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं आधार कार्ड, फक्त या तीनच गोष्टी लागतात. जवळच्या सी एस सी केंद्रावर जा आणि लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या, कारण तुमच्याकडं आता दोन ते तीन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त तुम्हाला जागृत करण्यासाठी होता, बाकी कारण तुम्हाला सरकारच्या इथून पुढच्या योजनांचा आतापर्यंत जसा लाभ मिळत होता तसाच लाभ तुम्हाला इथून पुढेही मिळत राहो. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर फार्मर I D बनवून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, जर त्यांनी काढलं नसेल तर त्यांनाही जागृत करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण अशाच नवनवीन योजना तुमच्यासमोर सरकारच्या घेऊन येत जाऊ, तसेच सरकारचे जे काही आदेश असतील त्या संबंधी आपण तुम्हाला वेळोवेळी जागृत करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.